हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुसाठी या दिवशी वडाची पूजा करतात. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात यंदाची वटपौर्णिमा केव्हा आहे आणि जाणून घेऊयात वटपौर्णिमेची तिथी, शुभ मुहूर्त आणि वटपौर्णिमेचे काय महत्त्व आहे. सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात, तसेच सोबत निर्जल व्रत देखील ठेवतात. या दिवशी व्रत करणाऱ्याला अत्यंत महत्त्व सांगितले आहे. असं म्हणतात की या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी जर व्रत ठेवले तर तोच पती त्यांना 7 जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते अशी देखील मान्यता आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावा. यानंतर त्यांनी वडाच्या झाडाची पूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पूजेसाठी आवश्यक साहित्य: नागवेलीची 2 पानं, तसेच एक सुपारी, नाणं, काळ्या मण्याची पोत. अशा प्रकारे छोट्या छोट्या काळ्या मण्याच्या पोती बाजारामध्ये मिळतात. त्यानंतर तुपाचा दिवा, कापूर आरतीसाठी कापूर, गजरा, हळदी कुंकूचे पात्र, त्यानंतर ओटी भरण्यासाठी तांदूळ किंवा गहू, ओटीचं सामान, स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या, तसेच पांढरे सूत आणि ह्या काळामध्ये अवेलेबल असलेले काही फळं, ज्यामध्ये आंबा, फणसाचे काप, तसेच जांभूळ आणि वडाचे झाडाची पानं. तर हे सर्व साहित्य आजकाल बाजारामध्ये सहजासहजी उपलब्ध असतात. तर ते तुम्ही आदल्या दिवशी किंवा सकाळी लवकरच आणून ठेवावे.
त्यानंतर वडपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी. यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा. 16 शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिला परिधान करतात. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडवा, पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. पूजा करण्याच्या वेळेस सर्वात आधी नागवेलीच्या पानावर एक नाणं आणि गणपती बाप्पाच्या नावाने एक सुपारी ठेवून घ्यावी. त्यानंतर गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, अक्षत, लाल फूल हे अर्पण करावे. गणपती बाप्पाची आरती करून घ्यावी, नमस्कार करून घ्यावा आणि नैवेद्य देखील अर्पण करावा. त्यानंतर अशा प्रकारे नागवेलीच्या पानावर आपण घेतलेली वेगवेगळी फळं त्या ठिकाणी ठेवावी. आजच्या दिवशी सावित्रीला साज शृंगार अर्पण करावा, तसेच सावित्रीची ओटी देखील भरावी. त्यानंतर वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. वडाच्या झाडाला हळदी, कुंकू, अक्षत अर्पण करावे. त्यानंतर दिवा लावून आरती करून घ्यावी. सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हे व्रत अनेक जणी निर्जल ठेवतात, तर काही जणी एकभुक्त राहून व्रत करतात. एकभुक्त म्हणजेच दिवसातून एकदाच जेवण करणे. हिंदू परंपरेनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावे. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावे. तसेच काही जणी संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर हे व्रत सोडतात. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे 7 फेरे घेऊन 7 जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनामध्ये बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात, तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. त्यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते अशी देखील मान्यता आहे.
बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की वटपौर्णिमेची पूजा 10 जूनला करावी की 11 जूनला. यंदा वटपौर्णिमा ही 10 जूनला साजरी केली जाणार आहे. सकाळी 11:30 वाजता वटपौर्णिमेच्या पूजेला सुरुवात होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 जूनला दुपारी 1:13 पौर्णिमेचा मुहूर्त आहे. यंदा वटसावित्री पौर्णिमा ही 10 जून रोजी आहे. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ हा शुभ सांगितला आहे. वटसावित्रीचे व्रत हे यावेळी अतिशय शुभ योगात सांगितले आहे, जो आनंद आणि सौभाग्य वाढवणारा योग आहे. या योगात केलेले उपवास तसेच पूजा अत्यंत शुभ असते असं मानलं जातं. व्हिडिओच्या पुढे आपण ऐकूयात वटसावित्री व्रताची काय कथा आहे. वटसावित्री व्रताच्या कथेचे वर्णन महाभारतातील वनपर्वामध्ये आढळते. यानुसार सावित्री ही एक राजकुमारी होती, जिने सत्यवान नावाच्या वनवासी राजपुत्राशी लग्न केले होते. लग्नापूर्वी सावित्रीला माहीत होते की सत्यवानाचे आयुष्य खूपच कमी आहे, परंतु तिने दृढ निश्चयाने त्याच्याशी लग्न केले. जेव्हा ठरलेल्या वेळी यमराज सत्यवानाला घेऊन जाण्यासाठी आले, तेव्हा सावित्रीने तिच्या तेजस्वीपणाने, तपश्चर्येने आणि वचनबद्धतेने यमराजाला प्रभावित केले. यमराजांनी सावित्रीला वर मागण्यास सांगितले आणि तिने असा वर मागितला की ज्यामुळे सत्यवानाला जीवन मिळाले. एकाच वरामध्ये आपल्या चातुर्याने सावित्रीने 3 वर मागितले. तिने यमराजाला आपल्या सासू सासऱ्यांना राजसिंहासनावर बसून त्यांच्या नातवाचे तोंड बघू द्यावे असे वर मागितले. त्यामुळे सावित्रीच्या सासऱ्यांना गेलेले राज्य परत मिळाले, सासू सासऱ्यांची दृष्टी परत मिळाली, तसेच संतानप्राप्ती ही सत्यवानाशिवाय होणं शक्यच नाही, त्यामुळे सत्यवानाचे प्राण देखील परत आले.
यमराजाला सावित्रीचे प्रेम खोल आणि तिचा मजबूत निर्धार समजला आणि ते तिच्या समर्पणाने आणि शुद्ध भावनेने भारावून गेले. त्यांनी तिच्या प्रेमाची कदर केली आणि सत्यवानाला पुन्हा जीवनदान दिले. अशा प्रकारे सावित्रीच्या प्रेमाने आणि तपामुळे सत्यवानाचा मृत्यू टळला. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना सावित्री, सत्यवान आणि यमराजाची कथा ऐकावी किंवा वाचावी. वडाची पूजा झाल्यानंतर त्या ठिकाणी जमलेल्या इतर सुवासिनी स्त्रियांना हळदी कुंकू दिले जाते, त्यांची ओटी भरली जाते, तसेच काळ्या मण्यांची पोत प्रतीक म्हणून दिली जाते. महाराष्ट्रामध्ये हा सण पौर्णिमेला तर उत्तर भारतामध्ये हा सण अमावस्येला साजरा केला जातो. दोन्ही व्रतांसाठी ही एकच व्रतकथा वाचली जाते, ती म्हणजे सत्यवान सावित्रीची. कथेनंतर महिला उपवास सोडतात आणि त्यांच्या पतीचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचे पादस्पर्श करतात, म्हणजे पाया पडतात. वटसावित्रीचे व्रत हे स्त्रीशक्ती, त्याग आणि समर्पणाचेच एक प्रतीक आहे. वटसावित्री व्रत हे केवळ धार्मिक परंपरा नाही, तर स्त्रीच्या आत्मविश्वासाचे, दृढ निश्चयाचे आणि आपल्या पतीच्या प्रती असलेल्या प्रेमाचे प्रतीकच आहे. या व्रतातून असा संदेश मिळतो की स्त्रीमध्ये इतकी शक्ती असते की ती तिच्या पतीला मृत्यूपासून देखील परत जिवंत करू शकते. हे महात्म्य ह्या व्रताचे आहे.